ते अशोक चव्हाण आज मी आपल्या कैलाश मधुकर पवार यांच्या दुःखद निधन झालं होतं त्यामुळे आज प्रथम पुण्यस्मरण त्यांचं होतं म्हणून जाण्याचे या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी मी झालो आलो त्यांना अभिवादन केलंय आता पुन्हा आंतरवालीकडं आणि दिवसभराच्या प्रोग्राम साठी निघाल आपण जे म्हणालात अशोक चव्हाणांच्या कुठं काय घडलं याबद्दल तर मी नाही बघितलं परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे हे देवेंद्र यांनी रचलेलं गावामध्ये गेले तिथं तीन क्षेत्रिय पणचा काय विषय आला आता तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का तुमच्या गाडीला काय घोषणा दिली असते मराठा आरक्षणाचे म्हणजे काय पाफे का इतका सूड हे देवेंद्र फडणवीस साहेब चव्हाण साहेबांच्या माध्यमातून लागले आता ते गाव तिथं जाऊन बसणारे का अशी काहीतरी मला माहिती मिळाली सगळा महाराष्ट्र त्यांच्या सोबत त्यांनी काही काळजी करायची गरज नाही हे देवेंद्र फडणवीसांचं भरत आलेला खेळ आहे आता जवळच आले कारण त्यांनी कालपासून आणखीन उघडं पडलं नाही उद्या परवा सगळं उघडं पडून आणखीन काहीतरी त्या चिवट्याच्या माध्यमातून काहीतरी सुरू केलंय त्यांनी गोदापट्ट्यात काहीतरी रोज सुरू सुरु केलंय कालपासून ते उघड पडले मा मला जरा क्लिअर माहिती मिळाली म्हणजे जाहीर फडणवीसांचं शिंदे साहेबांचं मी नाव घ्यायला थोडा फ्रीज घेऊन मोकळा होणार आहे जरा अर्धवट माहिती मिळाली कारण ती शॉकिंग असणार शॉकिंग असणार आहे तुमच्यासाठी सुद्धा मीडियासाठी सुद्धा आमच्यासाठी सुद्धा पण ते दबल आत्ताच ओपन केलं तर बोलता बोलता फक्त तुम्हाला एक थोडस दिलंय देवेंद्र फडणवीस यांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा त्या साहेब पण आहे त्याच्यामध्ये कारण माणूस शिंदेसाहेबांचा आहे आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतलाय हे होणार आहे आमच्यावरती कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहेत तुम्ही घोषणा देत आहे तुमच्यावर तीन होणार आहेत का आता तुमच्या कार्यकर्त्यांवरती तिथं जर मराठ्यांच्या पोरांनी घोषणा दिल्या म्हणून तीन क्षेत्रेपण होती तर उद्या तुम्ही तुमच्या चिन्हाच्या घोषणा देणार आहेत तुमचा नेता तिथं आला म्हणून त्याच्या नावानं विजय काय व्हा असं का किंवा पराभूत झाला म्हणून घोषणा देणार आहेत त्यांच्यावर होणार आहेत का गावागावात तुम्ही नवीन कुठून नियम आणलाय ते शेत्रेपांचा नाही आता हे आम्हाला सुद्धा उत्तर मराठ्यांना द्यावं लागणार तसं जर गावावरती अन्याय करायला लागले आम्हाला इथून आता उत्तर द्यावं लागणार याला जबाबदार गृहमंत्री असणार लोक भासवत आहेत तुमचा पाठिंबा समर्थन आहे उमेदवारी त्यांनी केले अशी लोक भाषेत येऊ शकतात तुमचं त्यांना समर्थन आहे जाहीर सांगतो आज म्हणजे पुन्हा महाराष्ट्राला मराठ्यांना सांगण्याची आवश्यकता नाहीये ते ताबडतोब ओळखून घेत ता, आहेत माझा कोणालाही पाठिंबा नाही आणि मराठा समाजानं राज्यात एकही उमेदवार दिलेला नाही माझाही पाठिंबा नाही मराठा समाजाने कोणी फोटोही वापरू नका नाव पण वापरू नका जेणेकरून तुम्ही एकानं वापरलं तर बाकीच्या पक्षावर सुद्धा वापरतील आणि माझ्या मराठा समाजाची गोरगरिबाची हानी होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही विनाकारण मराठा आरक्षणाचा आणि आंदोलनाचा तुमच्या राजकीय स्वार्थासाठी फायदा कोणीच घेऊ नका नसता उलट मग असं म्हणावं लागेल की जे जाणून बुजून नाव घेतोय किंवा फोटो लावतोय किंवा त्या आरक्षणाचा किंवा त्या आंदोलनाचा फायदा घेतोय तो उलट तशाला मग मराठा समाजाने तर मदतच करू नये राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका